नमस्कार काल आपल्याला सुद्धा माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये चाललाय त्या पावसामुळे त्या ठिकाणी सर्व जातीवर विस्कळीत झालंय तरी आज आपल्याला सिन्ज पुन्हा एकदा पूर येण्याची शक्यता आहे पूर येतोय आणि त्यांनी दंडात्माला पाणी त्या ठिकाणी विसर्ग सुरू झालाय कसा पूरी दंडात्मक सत्याहत्तर हजाराचा सीना कोळेगाव मधून चाळीस हजार आणि जे आणि मलिक पेठला जॉईन होणारी भोगवती नदीमधून पंचेचाळीस हजार जवळपास दोन लाख क्युसेकचा त्या ठिकाणी विसर्ग सुरू झाल्यामुळं आपल्याला मागच्या वेळी पाणी कमी होतं पन्नास पा साठ हजार क्युसेक आता दोन लाख क्युसेकचे येणार असल्यामुळं सगळ्याच्या घरामध्ये मगिमगाव असेल दारफळ असेल आज उंगरगाव असेल केवळ असेल राहुल नगर असेल वाकव असेल अनेक गावामध्ये त्या ठिकाणी घरामध्ये पाणी शिरणार आहे आणि माझं आपल्याला सर्वांना आपलं आव्हान आहे की आपण आता त्या ठिकाणाहून सगळे माझे सहकारी पोलीस बांधव साहेब पुराण मॅडम जिल्हाधिकारी साहेब सर्व यंत्रणा आपल्याला मदतीला आहे आपण घरातून त्या ठिकाणी बाहेर जावं आपल्या घरातून वाजवण्यात घ्याव्या पाणी संपाट्यानं वाढतंय तरी तात्काळ त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी या पाण्याच्या संदर्भामध्ये वाढ होत असल्यामुळे अनावश्यक त्या ठिकाणी बाहेर पडू नये पुराचं प्रमाण मोठं असल्यामुळं काही तरुण मुलांना माझं आव्हान आहे की तुम्ही पुरामध्ये कुठलंही धाडस करायला उठू नका होऊ नका आणि पाण्याचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देते शेतकऱ्यांना देखील या निमित्ताना आव्हान आहे आपल्या जनावरांची काळजी घ्या जनावर आपली सुरक्षित ठिकाणी हळवा आपल्याला पुरात जीवितहानी होणार नाही जनावरांची जीवितहानी होणार नाही आणि आज आपले पंचनामे करत असताना आज आपले पंचनामे चालू होते परंतु पुन्हा एकदा पूर आल्यामुळं आज सगळी यंत्रणा पंचनाम्याऐवजी या लोकांना मदतीला आहे त्यामुळं पुराचं पाणी कमी झाल्यानंतर पुन्हा पंचनामे चालू होते पंचनाम्याचा आग्रह आता लगेच आज आपण सगळ्यांच्या आपल्या ज्या अडचणीतल्या लोक आहेत त्यांना मदत करण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं आपल्या सर्व गावगावचे तरुण सरांनी यामध्ये एरियन भाग घ्यावा आम्ही देखील यामध्ये आपल्या सगळ्या सोबत आहोत आता आपल्याला कोणाला काही प्रसंग असेल अडचण असेल तर त्या ठिकाणी माझ्याशी संपर्क करा तहसीलदार साहेब आहे पियारियाची जवान आपण त्या ठिकाणी भाग घेतो सगळे जर आपल्या सेवेत आहेत मी दाखवून आला आपल्याला पाण्यापासून तात्परावं लागणार आणि आपल्याला काही आवश्यक असल्यास मला संपर्क करा आम्ही आपल्या सेवेत आहोत मला त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी आणि कुठलाही उलडपायची कुठलीही तरुणाची नये ही सर्वांना विनंती आपण सगळ्यांनी सुरक्षित राहावं हा एवढं आवाहन करतो